साहेब तुमची तक्रार आलेली फार तुमची केस निघाली नावे दुकानात काळजी करत नाही ती केस काय मिटणार नाही आ, लवकर झालं परदेशी गाडी खाली बसायचं गाड्या म्हणून जाते ती आणि तुम्ही फुला खाली यायचा काळजी करू नका जेवण भरपूर केलेलं आहे पण तुमची तक्रार मिटणार नाही काय बरोबर आहे ना हो, साहेबांना घ्या साहेब आत
वाय वाय बरोबर आहे आता बढती झाली बरं का साहेब साहेबांची प्रमोशन झाले हो डीआयजी होते आता हवालदार आहेत. हो एक नंबर बंद केला आता दोन नंबर चालू. काय टेन्शन घ्यायचं काम नाही काय
आणि त्यातनं इनबायचं लग्न आहे अक्काला लागला ड्रेस शिवायला आंगडे टपून दादाच फराक आहे जेवणाचं आहे काय ठेवलेलं नाही
अरे हो. कपडे बी मागलेत ना. ड्रेस मागला आता काय सगळे महागाई म्हणून सगळे. हो.
बरं का तुमची जर तक्रार असेल तर माझा फोन नंबर लिहून घ्या काय अठ्ठ्याण्णव साठ दोन बोकडे आणि चार पाठ आहेत
सांगा की नंबर.
होय.
कुणीकडे पण जायचं आहे काय काळजी करायला जेवणाची आहे का ठेवलेली नाही पण तक्रार आली का नाही मला सांगा
चांगला आहे की. चांगला आहे चांगला आहे.
तुम्ही तुम्ही इकडे बसा इकडे बसा.
इथं साहेब बसा.
चांगला आहे
सगळं रेकॉर्ड करून
नाही नाही आबा कुठं आहेत आबाची केस मिटलेली आबा कपडे घालून फिरतात वाटतं आज चला लवकर पडदिशी आवरायचं काळजी करण्याचा बंदोबस्त वाढवलेला आहे सगळी माणसं अपंग जोडलेली आहेत
हो. ताई आटपा लवकर गाड्या आणल्या चाक काढून. चला चला लागणार जायचं सासूबाई.
आबा काय हो?
आबा कपडे घातले आज काय भानगड काय?
कपडे जाताना नाही.
का सासूचं लगीन? होय?
अहो आबांचा बड्डे आहे आज होय बड्डे आहे आबांचा आज काळजी करायचं आहे
बड्डे आहे रे. त्यासनी मी गाला गोळ्या लेमनच्या.
बरं का साहेब तुम्ही काळजी करू नका तुमची वेळ जवळ आलेली आहे कारण का तुम्ही म्हणजे फार चुकीचं काम केलेलं आहे मंत्री सगळे मंत्री बर- बरखास्त केलेला आहे सा.
हो. वाय वाय वाय. वय मंत्रिमंडळ बरखास्त केलं.
आणि तुमचं प्रकरण निघालं बाहेर मॅडमने बाहेर काढलेलं आहे चारा हॉटेलात नाही
चारा घोटाळा. दोन ट्रक चारा खाऊन टाकला साहेबांनी.
हां
होय.
हो तेच ना. चारा घोटाळा आता हे म्हणून एसटी सोडलं. की जामिनावर सुटले. शरद पवार जामीन झाले त्यासनी. हो जाऊ दे शेवटी काय म्हटलं आपली माणसं म्हटलं केस मिटवून टाकायची. होय आबा.
हो.
चाललंय ना बरं?
बेस आहे.
का घालू गोळ्या उंदराच्या?
सुजय इकडे बस सुजय इथं हो ना.
काय?
लय दिवसात ते. कसलं दारू पिऊन माणूस पडला त्याच्या मग
साहेब आता काळजी करायची नाही बंदोबस्त सगळ्या वाढला अपंग लोक बोललेले आहेत काय बंदोबस्त अपंग लोक बोललेले ते कुठली केस असेल तर आम्हाला सांगा नावे दुकान सगळे मोकळीच आहे ती सगळी नव्या दुकानं मोकळी आहे ती त्या करून टाकले नाही तर नावे पळून जाणार नाही ती सगळा बंदोबस्त वाढलेला आहे पण जरा एक तक्रार मोठी आलेली आहे.
होय बंदोबस्ताला आपण लोक आणले. वाय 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 वाय. चालतंय.
होय सासूबाईच्या बड्डेमुळे उंदराने दोन ढेपा चोरून नेलेले आहेत.
का? बापरे.
दोन ढेपा चोरून नेले आणि त्या ढेपाचं असं झालेलं आहे की त्या ढेपा म्हणायला लागला आमचं काय करताय
बरोबर. शेवटी चात घातल्या का?
चहात घातल्या आणि चहा घाल काळ्या म्हशीचं पांढरं दूध आणलं मॅडमने आणि ते दुधाचा कलर पण आहे ना हो. दुधाचा कलर पण आहे ना हा तसं पांढरं दूध यायला लागलं हो तर मॅडमला सांगितलं तुम्ही वापरू नका म्हणलं विस्की मिळते गावात पटरा आहे ती भरपूर
वय त्यात म्हणताना विस्की टाकली होय त्यात.
हो.
संत्रा आहे.
संत्रा आहे बस.
तू शाळेला किती वेळेस म्हणता?